हॅलो मैत्रिणींनो, तर नमस्कार. आज आपण बघणार आहोत मी साडीच्या जे कपडा आहे त्याच्यापासून ब्लाऊज डिझाईन रेडी केलेली आहे. तर बघू शकता याचा लुक खूप सुंदर आलेला आहे. तर ही ले फक्त लेस आणि साडीचा जे कपडा आहे त्याच्यापासून मी लेस ब्लाऊज डिझाईन रेडी करणार आहे. तर हे जे गोलगळा आहे ते मी अगोदरच स्टिच करून घेतलेला आहे. तर त्यानंतर आपण जसं आपल्याला आकार द्यायचा त्या पद्धतीने आपण आकार देऊन घेणार आहोत चॉकच्या सहाय्याने. तर बघू शकता मी हे लेससाठी जे आकार आहे ते मी देऊन घेतलेला आहे. तर ह्या जागी मी अगोदर लेस वापरणार आहे गोल्ड कलरची, जे तुमच्याकडं अवेलेबल असेल ते आपण वापरू शकता. तर मी जसं चॉकच्या सहाय्याने खूण केलेली आहे त्याच्यावरच मी हे लेस लावून घेते. तर बघा एकसारखी मी हे लेस लावून घेते. तर हे मी खालच्या साईडपर्यंत लेस लावून घेणार आहे, म्हणजे मी चॉकने जशी डिझाईन अगोदर रेडी केलेली आहे त्या पद्धतीने. तर खाली थोडीशी दुमडून मी पॅक करून घेणार आहे हे लेस. तर या यालाच मी डबल शिलाई टाकून घेते. तर बघू शकता याचा लुक खूप सुंदर येणार आहे. तर मी या याच्यानंतर साडीचा जे कपडा आहे, म्हणजे ज्या कलरची साडी आहे ते त्याच पद्धतीने मला याच्यावरती डिझाईन बनवायची आहे. तर हे साडी आहे त्याच त्याचा मी फक्त पट्टी डबल फोल्ड करून मी शिवून घेतलेली आहे अगोदर. तर आता हे पट्टी जी रेडी केलेली आहे त्याच्यापासून आपल्याला डिझाईन पूर्ण रेडी करायची आहे ब्लाऊजची. तर ही खूप सोपी पद्धत आहे, अगदी वेळ पण लागत नाही आहे, दहा मिनिटात ही डिझाईन रेडी होती. तर बघू शकता, तर मी याच्या पट्ट्या ज्या आहेत ते अगोदरच रेडी करून ठेवलेल्या होत्या. तर हे पण मी थोडं खालच्या साईडला दुमडून शिवून घेणार आहे, म्हणजे दोरे वगैरे दिसणार नाहीत त्याच्यामुळे. जसं मी लेसचा आकार दिलेला आहे त्याच पद्धतीने मी या पट्टीचा पण आकार देऊन घेतलेला आहे. तर हे पूर्ण पॅक एक साईडला झालेलं आहे. आता या साईडला मी जी आता दुसरी साईड आहे त्या साईडला मी जे साडीचा कपडा आहे त्या पट्टीपासूनच डिझाईन रेडी करणार आहे. तर बघा मी अगोदर चॉकच्या साहाय्याने कशी डिझाईन रेडी करायची त्यास मी खूण करून घेतलेली आहे. तर ही खूप सोपी ट्रिक आहे आणि लुक पण खूप सुंदर येते याचा.
तर हे आपण खालच्या साईडला दुमडून करायचं, पट्टी दुमडायची आणि नंतर ही पट्ट्या लावून टाकायच्या आपण पूर्ण. तर हा माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर हे जे चॅनल आहे ते मी नवीन खोललेलं आहे. माझं पहिलं चॅनल को डिलीट झालेलं आहे. तर मी पुन्हा प्रयत्न करते, तर नक्की मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप जरूरत आहे. तर मी अगोदर पण खूप प्रयत्न केले होते, तर काय माहीत डिलीट झालेलं आहे माझं चॅनल माझ्या काही चुकीमुळे. तर मी आता चूक काही चुकी न होण्याची खूप प्रयत्न करते. तर तुम्ही तुमचा सपोर्ट मात्र प्लीज द्या मला. तर हे बघू शकता मी जे पट्टे आहेत ते पूर्ण तिन्ही तीन आहेत ते लावून घेतलेले आहेत. तर या पूर्ण पट्ट्याला मी डबल शिलाई टाकून घेतलेली आहे. तर पाहू शकता ही डिझाईन जी आहे ते आपली रेडी झालेली आहे. आणि जे गळ्याची गोल साईड आहे त्या साईडला मी लेस लावून घेणार आहे पूर्ण गोल कडेने. तर मी एकच लेस वापरलेली आहे ह्याच्यात. तर बघू शकता ही आपली ब्लाऊज डिझाईन आहे ती आता रेडी झालेली आहे. फक्त लटकन लावायचे राहिलेले आहे. तर याला आपण लटकन पण आता लावून घेणार आहोत. तर त्या अगोदर मी ही जी लेस आहे त्याला पूर्ण शिलाई मारून घेणार आहे दोन्ही साईडला. आणि लेसला कधीही दोन स्ली शिलाई टाकून घ्यायच्या, म्हणजे एक साईडने लेस लेस जी आहे ती उलटी हे होणार नाही, उलटी पडणार नाही. तर हे गळा आहे जे रेडी झालेलं आहे. तर मी याला लगेच आता नॉट लावून घेते.